आता जर ही निवडणुका लागतायत, तुम्ही प्रबळ दावेदार आहात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं, पण तुमच्या विरोधात जे असणार आहेत, जे विद्यमान आमदार आहेत किंवा आता ते खासदार म्हणून निवडून आलेत, भुमरेंनी इतकं काम केलंय, त्यांचा दावा जर असा आहे तर त्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? तालुक्याचा इतका विकास झाला?
हे बघा, असे अनेक विषय. त्यांनी विकास काय केला? त्यांनी त्यांचे वाईन शॉप आणले, त्यांच्या घरादाराचा विकास केला, हा विकास त्यांनी केला निश्चितपणे. परंतु मतदार राजांच्या विकासाच्या बाबतीमध्ये ते निष्क्रिय ठरलेले. पण ज्या जनतेने 30-30 वर्ष निवडून दिलं, मग त्यांना मोहगणी जर घ्यायची असेल तर 10,000 रुपये लागतात, सिंचन विहीर घ्यायची असेल तर 30,000 रुपये लागतात, घरकुल घ्यायचं असेल तर 20,000 रुपये लागतात. मग पैसे कशाला लागले पाहिजे? तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहे, महाराष्ट्राचे राजे आहे तुम्ही त्या खात्याचे.
हम्म,
आणि मग तुमच्या मतदार राजांनी ज्या तुम्हाला 30-30 वर्ष निवडून दिलं त्या मतदारसंघात ही जर अवस्था असेल तर त्याला विकास नाही म्हणत. आज पाणी पुरवठ्याची योजना करताय संदीपान भुमरे त्यांच्या नेतृत्वात.
हम्म,
सगळे रस्ते तोडले त्यांनी, नुसते पाईप टाकून ठेवले. आजही फिल्टर प्लॅन्टचा ड्रॉइंग तयार नाही आहे, म्हणजे नकाशा फिल्टर प्लॅन्टचाच नाही, तुम्ही पूर्ण शहर खोदून ठेवलं आमचं Paithan शहर. नाथसागर डोक्यावर आहे आमच्या पैठणच्या. पूर्वी 2 वेळेस पाणी यायचं नागरिकाला, आता 8-8 दिवस पाण्यासाठी भटकंती करावं लागते पैठणच्या नागरिकाला.
हम्म.
मातोश्री पानंद रस्त्याचे 1000 रस्ते आमच्या Paithan विधानसभेमध्ये मंजूर आहे, वर्क ऑर्डर झालेले आहे, 2-2 3-3 वर्ष झाले. त्यापैकी त्यांनी सांगावं किती रस्ते पूर्ण झाले. 10 रस्ते माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण झालेले आहे, 990 रस्ते अपूर्ण आहेत. मग कोणचा विकास केला तुम्ही? आणि निस्ता शिवसेना किंवा महाविकास आघाडीची लाट आहे म्हणून लढायला इच्छुक नाही आहे. तर 5 वर्ष या मतदारसंघामध्ये मी जे काम केलं, तुम्हाला सांगतो की भुमरेंना, त्यांच्या मुलांना, त्यांना स्वतःला कळणार नाही की आपण एवढ्या मताधिक्याने या मतदारसंघात पराभूत होऊ शकतो. झोपूच शकत नाही ते निकाल लागल्यानंतर महिनाभर. इतकी भयानक परिस्थिती त्यांची आज विधानसभा क्षेत्रामध्ये. त्यामुळं आज ते जरी काही म्हणत असले, पैसा आहे गडगंज संभाजीनगरचा निकाल, तरी पण Paithan विधानसभा ही त्यांना यावेळेस गाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.